रामकृष्ण हरी. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनल मध्ये आपणा सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. आपण आपल्या संस्थेच्या विद्यार्थ्याच्या मनातील काही प्रश्न उत्तर जाणून घेत आहोत आणि त्याचे उत्तर देऊन त्याचे निरसन करण्याचा प्रयत्न करत आहोत. आज आपल्याला प्रश्न विचारतो आहे मंगेश घुगे. बघूया कुठला प्रश्न विचारतो.
रामकृष्ण हरी. माझे नाव मंगेश मंदाराम घुगे. माझा वर्ग 6वी सेमी. महाराज, मला एक प्रश्न पडला आहे, देव भक्ताला कोणती कामे करू लागली आणि कोणाची कामे केली ≥
तर देव जो आहे भक्ताला कोणती कामे करतो भक्ताची आणि कोणाची कामं केली असा प्रश्न मंगेशने विचारलेला आहे. तर देव अनेक भक्ताची देवाने कामं केली आणि नाना प्रकारची देवाने कामं केली. उदाहरण सांगायचं म्हणजे सज्जन कसाया विकू लागे मांस. सज्जन कसाई नावाचा जो काही भक्त होता त्याला देवाने मांस विकू लागला. चोखामेळा नावाचे जे भक्त होते त्याला देवाने मेलेली जनावर ओढू लागली. नरहरी सोनारांना सोनं घडवू लागलं. जनाबाईचंही दळण दळू लागलं. अशी नाना प्रकारचे अनेक प्रकारची कामं देव भक्ताची करतो. कुठलं काम किती छोटं आहे याचा विचार देव करत नाही. तो प्रेमाचा भुकेला असतो, भक्तीचा भुकेला असतो आणि तो भक्तासाठी काहीही करायला तयार असतो. त्याचंच नाव देव असतो. असा हा देव आपल्याही जीवनात जर आपलं काही काम करायला लावण्या इतकी आपली पात्रता पाहिजे किंवा देवाला आपलं काम करावं असं वाटण्या एवढी आपली भक्ती पाहिजे. आपल्या मनात आलेली एखादी इच्छा पूर्ण जर होत असेल आणि आपण देवाची भक्ती करत असू तर ती एक प्रकारची देवाने केलेली आपल्यावरती कृपाच म्हणावी लागते. कारण की या ठिकाणी देव भक्तासाठीच पंढरपुरामध्ये उभा आहे. युगे 28 विठेवरी उभा, कोणासाठी उभा आहे? वाट पाहे उभा भेटीची आवडी, कृपाळू तातडी उतावीळ. भक्तांच्या भेटीच्या आवडीसाठीच देव उभा आहे. म्हणून आजही पांडुरंगाच्या कपाळावर लावलेल्या गंधामध्ये जो बुक्का आहे त्या बुक्क्याच्या मध्ये भक्ताच्या पायाखालच्या मातीचा लेप, मातीचा अंश मिसळला जातो आणि तो पांडुरंगाच्या कपाळावरती लावला जातो. एवढे भक्त देवाला प्रिय आहे, देवाला आवडणारे आहेत. म्हणून देव जे काही करतो ते भक्तासाठी करतो, भक्ताच्या आवडी करता करतो आणि कुठलेही काम करायला देव कधीही लाजत नाही. असा हा देव आणि भक्ताचा संगम आपल्याला अनेक संतांच्या चरित्रातून बघायला भेटतोय. तर मंडळी, आपणही आपल्या जीवनामध्ये भगवंताची भक्ती करावी, नामस्मरण करावं, भगवंताच्या भक्तीत रंगून जावं आणि आपलंही जीवन सुखमय व्हावं, आनंदमय व्हावं, अशी संत श्रेष्ठ ज्ञानोबारायांच्या चरणी, जगद्गुरु तुकाराम महाराज, पांडुरंग परमात्म्याच्या चरणी प्रार्थना करूया आणि या ठिकाणी थांबूया. महाराष्ट्र वारकरी ज्ञान चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला शेअर करा आणि आपल्या मनात काही प्रश्न असतील तर कमेंट करा. असेच चांगले विचार ऐका आणि आनंदी राहा. धन्यवाद. रामकृष्ण.